बघा किती छान असं कपड्यावर. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी शाबूचं थालीपीठ करून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी 1 कप शाबू घेतला आहे. शाबू हा एकदम बारीक असतो ना, तो शाबू घेतलेला आहे आणि याला आपण स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालायचा आहे. हा शाबू आहे ना, हा 3-4 तास पण भिजतो चांगला, एकदम मऊसूत असा भिजतोय. तर बघा, मी 2-3 आलू घेतलेले आहेत आणि हे मी कुकरला लावून घेणार आहे. 2 शिट्ट्यामध्ये आपले आलू शिजतात. तर मी बघा 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून मिक्सरला. आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. इथं आपण बघा साहित्य घेतलेलं आहे. शाबू भिजवलेला घेतलेला आहे. 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. 7-8 मिरच्या बारीक करून घेतल्यात. 1 वाटी कूट घेतलाय, साखर घेतली आणि चवीनुसार मीठ घेतले. आता आपण बटाटा खिसून घेऊया. बटाटा आपण ना शाबूला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी खिसून घ्यायचं. बटाटा हा ना आपण खिसून कशासाठी टाकायचा, तर आपल्या थालीपीठला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी खिसून टाकायचं आहे. आपण जर असंच कुस्करून टाकला तर मध्ये मध्ये त्याच्या गाठी येतात आणि त्यामुळे आपलं थालीपीठ पण फाटू शकतं आहे, म्हणून आपण बटाटा खिसून टाकायचा आहे. इथे आपला बटाटा खिसून झाला आहे. आता आपण शाबू मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, मिरची तुम्हाला जसं पाहिजे तसं घालू शकता, ही तिखट मिरची नाही, साखर आणि चवीनुसार मीठ. आपण आता हे मिक्स करून घेऊया, मळून घेऊया पीठ आपण चांगलं.
इथं आपलं पीठ बघा मळून झालेलं आहे. याला 10-15 मिनटं आपण मुरू द्यायचं. इथं बघा आपलं 10-15 मिनटं पीठ असं मुरलेलं आहे बघा छान. आपण आता थालीपीठ थापून घेऊया. हे बघा इथं मी असा गोळा करून घेतलेला आहे. आपण आता हे थापून घेऊया कपड्यावरती. याला कपड्याला मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला सरकत नसेल तर आपलं पाण्याचा हात घेऊन थापायचा आहे, त्यामुळे आपल्याला पसरायला मदत होते. बघा असं पाण्याचा हात घेतला ना हाताला चिकटत पण नाही आणि असं आपलं पातळ असं थालीपीठ थापून पण होते. तर आपण असं थापून घेऊया. बघा इथं आपलं छान असं थापून झालेलं आहे आणि आपण ह्याला ओल पण पाडून घ्यायचं आहे, कारण याच्यामधून तेल आपलं चांगलं म्हणजे पसरतं आहे, त्यामुळं आपल्या थालीपीठ भाजायला पण मदत होते. तर आपण आता तवा तापायला ठेवूया. तर मी तवा तापायला ठेवलेला आहे बघा, तवा पण आपला तापलेला आहे. आपण आता तेल लावून घेऊया, तव्याला ग्रीस करून घ्यायचं, चांगलं सगळीकडे तेल पसरून घ्यायचं, त्यामुळे आपलं थालीपीठ चिकटणार नाही. हे बघा असं पूर्ण तव्याला असं ग्रीस करून घ्यायचं तेल आणि आपण आता थालीपीठ टाकून घेऊया. बघा किती छान असं कपड्यावर थापल्यामुळं छान असं पातळ होतंय. तुम्ही हातानं पण तव्यावरती पण थापू शकताय, दोन्ही प्रकारे आपण थालीपीठ करू शकतो. आपण याच्यावरती झाकण ठेवूया, 1-2 मिनिटासाठी झाकण वाफवून घेऊया. हे बघा इथं आपले 2 मिनटं वाफवून झालेलं आहे. आपण उघडून बघूया आता. हे बघा इथं आपलं चांगलं छान असं वाफवलेलं आहे थालीपीठ. आपण आता पलटी मारून घेऊया याला. बघा छान असं खरपूस असं आपलं भाजलेलं आहे थालीपीठ. बघा आपण दुसरं पण असं टाकून घेऊया थालीपीठ.
आणि याच्यावरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि 1-2 मिनटं याला वाफ घ्यायची बारीक गॅसवरती. आपण 2 मिनटं झालेले आहेत बारीक गॅसवरती. आपण त्याला आता चांगलं भाजायचं. हे बघा, याला आता आपण पलटी मारून घेऊया. इथं बघा किती छान असं मस्त असं खरपूस असं झालेलं आहे थालीपीठ. याच्याबरोबर मी चटणी पण केली आहे शेंगदाण्याची. बघा, खूप छान मस्त असं झालेलं आहे. हो, खूप छान मस्त झालेलं आहे थालीपीठ. नक्की करून बघा. माझं बघा शाबूचं थालीपीठ करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.